Rohit Arya प्रकरणामुळे सध्या सगळीकडे खळबळजनक वातावरण पाहायला मिळतंय. शॉर्ट फिल्मसाठी वर्कशॉप सांगून सोळा मुलांना आर ए स्टुडिओमध्ये रोहित आर्य नावाच्या व्यक्तीने ओलीस ठेवलं होतं. माझ्या मागण्या पूर्ण करा नाहीतर मी मुलांचा जीव घेईन असा व्हिडिओ त्याने स्वतः बनवून शेअर केला होता. पण धक्कादायक बातमी म्हणजे या प्रकरणात सिनेविश्वातल्या कलाकारांना सुद्धा अडकवलं गेलं. अभिनेत्री रुचिता जाधव नंतर आता आणखी एका अभिनेत्रीला या प्रकरणात अडकवण्यात आल्याचं समजतंय. LagnaNantar Hoeilch Prem या मालिकेतील मंजू म्हणजेच अभिनेत्री Snehal चांदवडकरला सुद्धा रोहित आर्य यांनी त्या स्थळी बोलावलं होतं. स्वतः स्नेहलने राजश्री मराठीला हा प्रकार सांगितलाय. नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊया.
सो बेसिकली ट्वेंटी सेवन्थला मला अमोल दादांचा फोन आला की ते एक प्रोजेक्ट करतायत. अ, त्याच्यासाठी त्यांनी मला डायरेक्टली मीटिंगसाठी बोलवलं होतं, कारण ऑलरेडी त्यांनी माझं काम बघितलेलं होतं and he was very sure की मी हे काम करू शकेन, मी अप्रोप्रिएट आहे. सो त्यांनी डायरेक्टली मला मीटिंगसाठी बोलवलं आणि त्या दिवशी तर मी नाही गेले, पण मी ट्वेंटी नाईन्थला त्यांना भेटायला गेले ऑफिसमध्ये आणि मी तिथे अ, रोहित आर्यना भेटले. आमची मीटिंग झाली. तिथे अजूनही बरेच कलाकार बसले होते, त्यांची पण बोलणं चालू होतं आणि व्यवस्थित सगळं त्यांनी आम्हाला जे काय अ, कलाकार शॉर्टलिस्ट झालेले होते त्यांना बसवून वेबसिरीजची पूर्ण स्टोरी लाईन सांगितली आणि त्यात कुठला कलाकार कुठली भूमिका करणार आहे ते आम्हाला सांगण्यात आलं. आणि मी आणि माझ्यासोबत एक एन एस डीची आर्टिस्ट होती, त्यांना असं सांगण्यात आलं की तुम्हाला उद्या येऊन एक मॉक शूट करावं लागणार आहे. तर ते याच्यासाठी असणार आहे की जे पेरेंट्स आहेत ते ॲक्टर नाही आहे, सो त्यांना शूटिंग कसं असतं हे सगळं कळावं म्हणून एक मॉक शूटसारखं आपण उद्या करूयात. म्हणून आम्ही ट्वेंटी नाईन्थला तिथे गेलो शूटिंग करण्यासाठी. ट्वेंटी नाईन्थला जे सीन आम्हाला ब्रीफ करण्यात आलं ते असं होतं की अ, आम्ही एका डे केअरच्या बाहेर उभे आहोत, तिथे आमचे मुलं आम्हाला भेटणार आहेत, पण अ, काही मुलंच खालती येतात आणि काही मुलं येत नाही. म्हणजे आमची मुलं येत नाही. आम्हाला माहीत असतं की आमची मुलं का येत नाही आहे, ते ते जे काय कॉल सेंटर रन करतायत त्याच्यात आमच्या मुलं सिलेक्ट झालेली आहे आणि ते ते काम करतायत. पण आम्हाला पब्लिकला दाखवायचं होतं की we are we were not involved, म्हणून आम्ही थोडेसे पॅनिक सिच्युएशन क्रिएट करतो आणि असा एक सीन आम्ही शूट केला. त्यात एक बॉम्बस्फोट होतो आणि आम्ही सगळे तिकडून पळून जातो. सो असा आम्ही एक सीन शूट केला. त्या स्टोरीमध्ये असं होतं की पुढे जाऊन जेव्हा पोलीस येतात तेव्हा हे मुलं स्वतःला कोंडून घेतात आणि बाहेर असं सीन क्रिएट होतं की मुलांना किडनॅप करण्यात आलेलं आहे.
अ, खैर तो सीन आम्ही शूट केला नाही. तो सीन नेक्स्ट डे शूट होणार होता. आम्ही तेव्हा नव्हतो. सो बेसिकली आम्ही हा एक मुलांची वाट बघणं, मुलांना रिसीव्ह करणं आणि बॉम्बस्फोट झाल्यानंतर तिथून पळून जाणे, असा आम्ही एक सीन तिथे शूट केला. आणि नेक्स्ट डे आम्ही शूटवरती नव्हतो, पण मुलं आणि त्यांचे पेरेंट्स तिथे शूटवरती होते. दुपारपर्यंत सर्व काही व्यवस्थित चालू होतं. मला तर काही आयडिया पण नव्हता. मला ॲक्चुअली त्या दिवशी संध्याकाळी जेव्हा माझ्या को आर्टिस्ट जी एन एस डी एन आहे तिचा फोन आला आणि तेव्हा कळलं की अ, ती घटना त्यांनी अ, रीलमध्ये नाही तर खरोखर अस्तित्वात आणलेली आहे. आणि हे ऐकून खरंच खूप शॉक बसला, कारण ती लहान मुलांबरोबर आम्ही पण खूप फॅमिलियर झालो होतो. त्यांच्या पेरेंट्सबरोबर आमचं बऱ्यापैकी दोन दिवस बोलणं झालं होतं आणि सगळे लांब लांबनं आले होते आणि खूप आशाने आले होते तिथे शूट करण्यासाठी आणि सडनली हे होऊन बसलं. दोन दिवस जे काय आम्ही रोहित आर्यांसोबत राहिलो, आम्हाला जराही कल्पना नव्हती की असं काहीही होऊ शकतो, कारण युनिटमधले बरेच लोक जुने होते, जुने कलाकार आहे, इंडस्ट्रीमधले जुने टेक्निशियन्स आहे, त्यामुळे कुणावरही काहीही संशय आला नाही. आम्ही एकदम सेफ हँड्समध्ये आहोत असंच आम्हाला वाटत होतं. मुलंही खुश होती, एन्जॉय करत होती. मी ते एक वर्कशॉप पण घेतला त्यांच्याबरोबर, खेळले मी, गे थिएटर गेम्स खेळले मी त्यांच्यासोबत आणि अजिबात असं जाणवलं नाही की आम्ही प्रोफेशनली काही वेबसिरीजसाठी करत नाही आहे, तर एका खऱ्या घटनासाठी अ, एक माहोल क्रिएट करतोय असं आम्हाला अजिबात जाणवलं नव्हतं. देवाकडे फक्त धन्यवाद करणार आहे मी या सगळ्या प्रकरणातनं की मुलांना फिजिकली काही हार्म झाला नाही. मेंटली डेफिनेटली ते थोडे डिस्टर्ब असतील, त्यांची फॅमिली डिस्टर्ब असतील, पण खरंच मुलांना काही त्रास झाला नाही आणि अ, ते सेफ आहे. खरंच देवाचे खूप खूप आभार मानेन मी. आणि अ, ह्या पूर्ण प्रकरणावरती रोहित आर्यांच्या बाबतीत हे बघा, मी त्यांना काय फारसं ओळख ओळखत नाही. मी त्यांना पहिल्यांदाच भेटले होते ह्या प्रोजेक्ट निमित्त, अ, ह्या प्रोजेक्ट निमित्त. तर अ, त्यांच्या बाबतीत मी फक्त हेच म्हणेन की मे बी पॉसिबल की लाईफमध्ये त्यांच्यासोबत काही रॉंग झालं असेल आणि म्हणून त्यांनी अ, काही स्टेप्स उचलल्या असतील, व्हॉटएव्हर. पण त्यांनी हे जे पण काही केलं, ती जी पद्धत होती ती कम्प्लिटली चुकीची होती. मला नाही माहिती त्यांच्या आयुष्यात काय घडलंय किंवा त्यांच्याबरोबर काय झालंय, पण त्यांनी जे केलं तेही बरोबर नाही आहे आणि मी अजिबात ह्याच्या सपोर्टमध्ये नाही आहे.
तर स्वतः अभिनेत्री गिरीश ओक, अभिनेता आयुष संजीवचा सुद्धा यात समावेश आहे. त्यांनी तर त्या स्थळी भेट सुद्धा दिली होती. आयुषने सोशल मीडियावर हे फोटोजही शेअर केले. शिवाय हा प्रकारही उघड केलाय.
अखेर तीस ऑक्टोबरला पोलिसांकडून त्याचा एन्काउंटर करण्यात आला. या प्रकरणातून कलाकारांचा थोडक्यात बचाव झाला असं म्हणायला हरकत नाहीये. शिवाय ओलीस ठेवली गेलेली लहान मुलं सुद्धा तिथून सुखरूप बाहेर पडली आहेत. पण सध्या सगळीकडे भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. मराठी मनोरंजन विश्वातील अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी.